महाकाली पावतो सुखाई, आई महाकालीचा विजय असो, आई महाकालीचा विजय असो.
Thank you दादा.
काय वरदानी महाकाली जय.
जय.
मंडळी, लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण देवीचं दर्शन घेऊया. मुख्य गाभाऱ्यातून प्रवेश केल्यानंतर पुढे असा काय गाभारा आहे, सजावट अशी छान अशी केलेली आहे. या देवीचं दर्शन घेऊया. दादा हे बघा, हे होते गावचे पाहुणे मंडळी. चला देवीचं दर्शन घेऊया. बोला आई सुखाई वरदाई महाकाली माते घे. सजावट बघा ना का जबरदस्त केले मित्रांनो. प्रत्येक खांबाला जर सजावट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी सजावट, मस्त बघून मन प्रसन्न झालं. हे काय इथे द्राक्षाचे गडस लावलेत. वा, हे आपले सेवक आहे. नमस्कार दादा. हो घेणार ना सिक्युरिटी गावचे मंडळी. हा हा, वाजले सकाळचे साडे दहा पावणे अकरा. गर्दी वाढत जाणार आहे. महिलांची ओटी भरण्यासाठी गर्दी बघा, पुढपर्यंत लाईन. दर्शन होईल आपलं थोड्या वेळात. हा काय म्हणताय? हो हो नक्की. आपलं नाव दादा? नाव आपलं?
संदीप कोलगे, कुंभारली.
अच्छा, आज आपला देवीचा उत्सव जोरात साजरा होतोय, बरोबर? हो, देवीचा उत्सव जोरात साजरा होता. किती वर्ष झाली दादा?
फाल्गुन शुद्ध प्रतिपदा सालाबाद प्रमाणे शिरगाव, कुंभारली, पोपळी या तीन गावची जागृत देवस्थान सुकाई वरदानी महाकाली देवीची यात्रेची सुरुवात खऱ्या अर्थाने महाशिवरात्रीला लाट तोडून होते.
हा, अच्छा,
ती अमावस्येला लाट वाजत गाजत तेव्हा आणली जाते. आणि आज सकाळी फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला देवीचा अभिषेक करून देवीचं पूजन आराधना घालून आज यात्रेला सुरुवात झालेली आहे. खास भाविकांसाठी देवीच्या दर्शनासाठी एकाला अर्जंट जायचं असेल तर आम्ही व्ही I P pass ठेवण्यात आलेला आहे. आता आरोग्य शिबिराला सुरुवात होईल, दुपारी मांड भरेल आणि भाविकांसाठी बारा ते तीन या काळात अन्नप्रसादी याची व्यवस्था केलेली आहे.
दिवसभर आपले कार्यक्रम राहणार
आहे आहे दिवसभर कार्यक्रम आहेत. आमच्या मुंबईचे चाकरमानी मंडळी आहेत, त्यांनी या या फुलांची सजावट अन्नप्रसादीमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि सर्व मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
सगळे गावकरी खुश आणि आनंदाने आपल्या देवीचा उत्सव साजरा करतात.
आम्ही आम्ही शिंदे, कोलगे, पवार, सय्यद ही आणि आमच्या अठरा कुंभाचे सगळे सेवेकरी हे सगळं मिळून आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही आनंदात उत्साहात पार पाडतो. इथं कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होत नाही.
चला, शुभेच्छा. Thank you. Line आपण पुढे चालताना देवी देवतांच्या मूर्त्या याचं पूजन केलेलं आहे. सुखाई वरदाई या देवीचं दर्शन घेऊया. सर्व मंगल माल्लेले शिवे सर्व साधिके शरण्ये गंभीर नारायणी नमस्ते. सुंदर असा देवीचा गाभारा सजवण्यात आला आहे आणि बघा दर्शन. हे बघा, हे दादा आहेत आपलं. यात्रा जोरात चालू आहे बरोबर, दर्शनाची गर्दी वाढत जाणार आहे. हे बघा मागे सुद्धा आहेत. बघा दर्शन लांब. आई सुखाई वरदाई दर्शन हो, घेतो घेतो.
आमच्याकडे पण फिरवा ना.
बघा, छान असं देवीचं दर्शन. ही सुखाई वरदाई. बोला आई सुखाई वरदाई महाकाली माते की जय. सगळा आपला परिवार महाकाली मातेचा आई सुखाई वरदानींचा. बघा इथे असं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि इथे असं देवी देवता आहे. शिवलिंग सुद्धा आहे, याची सुद्धा पूजा छान प्रकारे केली जाते. ओम नमः शिवाय.
बघा अशी काय गाभाऱ्यामध्ये गर्दी झालेली आहे, लाईन आणि सगळी गुरव मंडळी देवीच्या सेवेमध्ये लीन आहेत. आजूबाजूची सजावट बघू शकता, मस्तपैकी सजावट. आणि दुसरी ही पालखीसाठी बघा हे यूज केली जाते पालखी. शिमगा झाल्यानंतर पालखीला सुरुवात होईल. चला म्हणजे माझ्या देवीचं कोकणवासी सुखाई वरदा दर्शन करण्याचा प्रयत्न केला. सुखाई वरदा ही व्हेज देवी आहे, लक्षात ठेवा. आणि बाजूला महाकाली देवीचं मंदिर आहे, ती नॉनव्हेज नॉन व्हेजिटेरियन आहे. थोड्याच वेळात आपण महाकाली देवीचं दर्शन घेणार आहोत. बघा आई सुखाई वरदा आहे. मंदिरामध्ये नंदी देवता सुद्धा, नंदी देवता. चला छान असं देवदर्शन झालं. नमस्कार.
हा, हे खरं देवस्थान फार पूर्वी म्हणजे इतिहासाच्या म्हणजे जवळजवळ जवळजवळ शिवाजीराजे म्हणजे जवळजवळ त्यांच्या आधीपासूनच आहे. हा, शंकरा. तर हे या देवीचं पूर्वीचं नाव महाकाली नव्हतं, हे काली माता म्हणून म्हणत असत तिला, काली माता म्हणून. तर ती काय आलं, असुर लोक होते ना, ते आपल्या लोकांना खूप पिडायला लागले, दैत्य लोक, हा, देवांच्या स्त्रियांना, ऋषींच्या स्त्रियांना खूप पिडायला लागले. त्यानंतर त्या त्या ऋषींच्या पत्नी आपल्या पार्वतीकडे गेल्या. मग पार्वती मातेने काय केलं, या काली मातेला आमंत्रण केलं, बोलून घेतलं आणि ह्या दैत्यांचा संहार करण्यासाठी त्या काली मातेवरती कामगिरी सोपवली. मग काली मातेने ती कामगिरी सोपवल्यानंतर ही काली माता गेली आणि सर्व दैत्यांचा संहार केला तिने. आणि मग ती पार्वतीला भेटायला गेली. त्या पार्वतीने त्यावेळेस त्या नाव तिचं काली मातेचं महाकाली असं ठेवलं. तिथपासून हे महाकाली नाव हे प्रचारात आलं. या तिघी बहिणी आहेत, महाकाली मोठी, सुखाई वरदानी, सुखाई त्याच्या पाठची आणि वरदानी सगळ्यात लहान, अशा तीन देवी आहेत, बहिणी आहेत सख्या. आणि तो फार महात्मा फार मोठा आहे. इथं खूप यात्रेला लोक येतात <clears throat> आणि नवस करतात. प्रत्येक नवसाला ही पावणारी देवी आहे. प्रत्येकाला त्या नवस केल्याचा अनुभव येतो. इथं नुसतं दर्शन घेऊन जरी गेले, बोटी बोटीवरून जरी गेले तरी त्यांना तो अनुभव येतो. काहींच्या स्वप्नामध्ये जाऊन काही जर संकट असेल तर त्याची पूर्वसूचना दिली जाते. स्वप्नामध्ये देवी जाऊन सांगते. एका बाईचं असंच झालं की ती रात्री झोपली होती <clears throat> आणि झोपली असताना तिला असा महाकाली देवी स्वप्नात गेली आणि तिने सांगितलं, बाबा तू जागी हो आणि ही जागा बदल. तर जागा बदलण्याचं कारण काय, तर तिला नंतर कळलं ती जागा ती झोपली होती, त्या अंथरूण घेतलं वळकटीन त्या दुसऱ्या खोलीत झोपायला गेली. एक पाच दहा मिनिटामध्ये वरचा जो फॅन होता तो सटकन खाली कोसळला. म्हणजे अशा काही सूचना दिल्या जातात. हे महाकाली फार जागृत देवस्थान आहे असं.
दादा, हे सुखाई वरदाईचं मंदिर आहे आणि महाकालीचं वेगळं काय सेपरेट?
हा, त्याचं थोडक्यात सांगतो. ह्या तीन देवी आहेत, तीन बहिणी आहेत. ह्या दोन देवी आहेत जे शाकाहारी आहेत आणि ती जी महाकाली ती वेगळी का ठेवली, ते त्या त्या रूपात आल्यानंतर ते त्याला बलिदान लागतं. मग त्या बलिदान इकडे देता येत नाही, ते बलिदान तिकडे दिलं जातं आणि म्हणून ते मंदिर थोडंसं वेगळं ठेवलं गेलं आहे. असं.
मांसाहारी आपल्या
हा हा असं हा हा असं
आज देवीला तसं काय नैवेद्य दाखवलं जाणार आहे का मांसाहारी?
हा हा आता नैवेद्य दाखवा नाही, यांना गोडा नैवेद्य दाखवलं जातं आणि तिकडे मग मांसाहारी. पण तो आज नाही, आज नाही. जेव्हा ज्या अगो म्हणजे आषाढ महिना येतो त्यावेळी ज्या राखणं देतात, काही बोकड असतात, काही कोणी कोणी कोंबडं आणतं, हा ती देण हा ती देणगी तिकडे दिली जाते, इकडे दिली जात नाही असं.
तेव्हा देवीला मान दिला जातो. ओव्हरऑल थोडक्यामध्ये दिवसभरामध्ये भरपूर छान असे कार्यक्रम आहेत.
हा, काय तो सकाळी आता अभिषेक झाला, देवपूजा आली आहे. हा, नंतर सगळ्या गावकऱ्यांनी मिळून आरज लावले, ग्रुपमध्ये मिळून पूजा केली. गुरु हे जे देव पुजारी आहेत त्यांनी त्याची पूजा अर्चा करून सगळं नंतर ह्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. हा, आता आता केरू सावंत.
चला, आणि आपलं नाव काय म्हणाला तुम्ही? देऊ सावंत.
हा
छान अशी उपयोगी तुम्ही माहिती दिली, खरंच बरं वाटलं आणि तुम्हाला या पुढच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा.
हा.
हा नमस्कार, आपला संभाजी पवार.
अच्छा,
हा, आई महाकाली चालू आहे ना? आई महाकालीचं दर्शन घ्यायला सगळे लोक येतात. का तर देव तसं देवस्थान माझं आमचं कडक आहे आणि चांगलं आहे. हा, आई महाकाली माझी आई देवी पावली, सगळी नवसाला पावते आणि तीन गावाचं देवस्थान आमचं आमचं चांगलं सगळं व्यवस्थित चालतात. बरं आहे. माझी आई महाकाली सगळ्यांना पावते आणि आशीर्वाद पण सगळ्यांना देते आणि शिमग्यात सगळ्यांना अगदी समाधानी ठेवते. बस एवढंच बोलून मी.
छान असा यात्रोत्सव चालू आहे आपला, बरोबर?
हा, यात्रेत भरपूर,
तरी तरी पण किती जण भाविक येतील असा अंदाज आहे?
हो भर- भरपूर भरपूर म्हणजे सकाळपासून अगदी रात्री रात्री अकरा वाजेपर्यंत भाविक चालूच आहे.
तीन गावाची तर येणार आणि तसंच या आसपास येणार.
तीन गाव भरपूर त्या अरे परिसरातले पण भरपूर येतात. रत्नागिरी, मुंबई सगळे लोक येतात. हा.
चालेल, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. Thank you.
हा पाच
करा. मला जरा आहे आपल्याला माहिती देताना अति उकाडा झाल्यामुळे मी जरा टोपी बाजूला ठेवली होती. मी आता टोपी हा तर आता टोपी घालून मी इथे उभा आहे.
आजचा युवा पिढीचा दिवस आहे, होऊ शकतं आम्ही समजू शकतो. देवीची सेवा करणं हेच आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे, बरोबर? सुखाई वरदाई माते की, महाकाली माते.
जय महाकाली माते की जय.
आई देवीचा सुखाई वरदाई देवीचं दर्शन घेतलं. दोन्ही दादांनी खूप छान अशी माहिती दिली, बरोबर. हे जुने तिकड तुम्ही बरेच वर्षापासून देवीच्या सेवेमध्ये जुने आहेत, जाणकार नेते आहेत, त्यांचं खरंच आमच्या चॅनल तुमच्या दोघांचे धन्यवाद. आणि दादा आपल्याला त्यांच्या मंदिरामध्ये, आपल्या मंदिरामध्ये आई सुखाई वरदाईचा आपल्याला प्रसाद देत आहेत. ओके, हात लावा, हात लावा. चला, thank you दादा.
काय वरदानी महाकाली माते की जय.
जय. एकच मिनिट, एकच मिनिट. मला आई सुखाई वरदाई छान असं दर्शन आपल्या व्हिडिओ मार्फत देण्याचं वगैरे. दिवसभर बघा ओट्या येणार आहे, तोरण येणार आहे. हो, तुमचा गुरुवांचा घेतला काय? चला देवीचं दर्शन घेऊया. छान, thank you. देवीचं छान असं दर्शन. वरदाई देवी ते पाहिजे.
सगळे आले पाहिजे, सगळे गुरु आले पाहिजे.
हो, सगळे गुरु देवीच्या सेवेमध्ये सगळे गुरु आहेत. Thank you. गाणं म्हणण्याची इच्छा आहे बघा.
हॅलो हॅलो, माझी आई महाकाली पावतो सुखाई, माझी आई महाकाली पावतो सुखाई, घेऊन वरदानी, घेऊन वरदानी आम्हा आशीर्वाद देई. माझी आई महाकाली पावतो सुखाई, माझी आई महाकाली पावतो सुखाई. आई महाकालीचा विजय असो, आई महाकालीचा विजय असो.
चला, असं का देवाचं दर्शन दिलं, दादांनी खूप सपोर्ट केला. Thank you very much.
बघा सगळे सेवेसाठी दादा आहेत, गुरव लोक आहेत, देवीच्या सेवेमध्ये लीन आहेत. हो नक्की नक्की, सगळ्यांना देवीच्या सेवेमध्ये लीन आहेत, बरोबर. आपलं काय नाव म्हणाला दादा? नाव संजय मोरे साहेब. आणि आपण सरफरे साहेब. अच्छा, शिंदे साहेब. दिवसभर राहणार ना? एक दिवसभर आज देवीच्या सेवेमध्ये लीन आहेत. छानपैकी कार्यक्रम प- पार पडतो आणि मंडळाकडे एकदम छान उत्तम सोय आहे. चला, तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा. बघा, देवी आई सुखाई वरदाई देवळामध्ये पाया पडल्यानंतर असा काय मंडळातर्फे देवस्थानातर्फे आपल्याला प्रसाद मिळतो. Thank you thank you. चला म्हणजे आपण आता सुखाई वरदाई जी वेश देवता आहे, मगाशी ते दादा जे म्हणाले त्याचा आपण आशीर्वाद घेतला, तिथं दर्शन घेतलं, छान असं दर्शन झालं यात्रेच्या निमित्ताने. हे हे ते मंदिर, हे मंदिर आहे कौलारू. बघा आजूबाजूला कशी सजावट केलेली आहे आज. आणि त्याच्या बाजूला हे महाकालीचं मंदिर. चला आता महाकालीच्या मंदिरामधून आपण फ्रंट साईडने एंटर करूया आणि आई महाकालीचं दर्शन घेऊया. इथे रक्तदान शिबिर सुद्धा आहे, छान अशी सुविधा. पहिले महाकालीचं दर्शन घेऊया. भरपूर आलेली आहे. आजूबाजूचा परिसर, आप्पा गुरु साहेब, योगा दर्शन रांग, दर्शन रांग बघा कशी आहे. नमस्कार. दुपारनंतर अजून गर्दी वाढेल ना? दर्शन रांग बघा, दर्शनासाठी बरेच जण आलेले आहेत. हो. बघा इथे मागे सुद्धा आहे. चला सगळे आई सुखाई वरदाई महाकालीचे भक्तगण देवीच्या दर्शनाची आतुरतेने वाट पाहतात.
व्यवस्था केलेली आहे आणि हे केंद्रावरील भाविकांना सुद्धा हा नियम लागू आहे.
वेळोवेळी सूचना देतात.
कुणीही गळ घालू नका.
आमचे नेहमीचे माहिती दिले गुरु दादा. ओके, आणि बघा याचं माहिती देते.
ज्यांना जलदर्शन घ्यायचं आहे त्यांनी व्ही I P pass घ्यायचा आहे, फक्त शंभर रुपये. कुणीही गेटजवळ वाद करू नये.
बघा माता भगिनी माहेर वाशिणी आलेल्या देवीची ओटी भरायला. आई महाकाली सुखाई वरदाई.
मंडळी, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडला नक्की त्याला लाईक, शेअर, कमेंट करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. प्लीज कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला. Thank you.